मुलगी जन्मताच ती आता लखोपती होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. जर तुमच्या घरी मुलीचा जन्म होत असेल तर ती जन्मताच लखोपती असणार आहे. अशी एक लेक लाडकी योजना राज्य सरकार मागील एक वर्षापासून राबवत आहे. नेमकं कोणकोणत्या टप्प्यात लाभ मिळतो, पैसे बँक खात्यावरती कसे जमा होतात, कोणत्या वयात जमा होतात, पात्र लाभार्थी कोण आहेत, म्हणजेच त्याला कागदपत्र काय काय लागतात, अटी व शर्ती काय आहेत या योजनेच्या जाणून घेण्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही प्रथम चॅनलवरती आला असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. लेक लाडकी योजना ही एक राज्य सरकारने मागील एक वर्षापासून सुरू केलेली नवीन योजना आहे. या योजनेचे उद्देश आपण सर्वप्रथम पाहूया. तिच्या जन्माला जन्माला प्रोत्साहन मिळावं, तिच्या शैक्षणिक गरजा ज्या आहेत त्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातल्या पूर्ण व्हाव्यात, त्यानंतर मुलींचे अठरा वर्षानंतरच बालविवाह टाळावे किंवा अठरा वर्षानंतरच तिचा विवाह हो व्हावा या उद्देशानं मुलीला सबळ व आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशानं लेक लाडकी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मग आपण पाहूया की या योजनेसाठी पात्र मुली कोणकोणत्या आहेत. ज्या मुलीचा जन्म एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला आहे अशाच मुली या लेक लाडकी योजनेमधनं पात्र राहणार आहेत. जर एखाद्या महिलेचं पहिलं अपत्य ही मुलगी असेल किंवा दुसरं अपत्य पण मुलगीच असेल, म्हणजे पहिलं अपत्य मुलगा आहे आणि दुसरी अपत्य ही मुलगी असेल तर त्याही केसमध्ये ती मुलगी दुसरी मुलगी ही पात्र असू शकते. जर एखाद्या केसमध्ये पहिला मुलगा आहे आणि दुसरं अपत्य मार्च एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जुळ्या मुली होत असतील तर त्या दोन्हीही जुळ्या मुली पात्र लाभार्थी म्हणून या योजनेमध्ये राहणार आहेत. तर हे झालं पात्रतेच्या बाबतीत. एप्रिल मार्च एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुली या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. आता आपण पाहूया लाभ जो मिळणार आहे तो किती, कोणकोणत्या टप्प्यामध्ये आणि किती रकमेचा असणार आहे. मुलगी जन्मल्यानंतर सर्वप्रथम मुलीचा जन्म जर झाला एप्रिल दोन हजार तेवीस नंतर तर तिच्या जन्मावरती तिला मिळणार पाच हजार रुपये. दुसरा टप्पा म्हणजे मुलगी शिक्षणाला सुरुवात झाली म्हणजेच काय, तर ज्या वेळेस ती पहिलीच्या वर्गात जाते त्यावेळेस त्याला मिळणार सहा हजार रुपये. मुलीचं उच्च शि माध्यमिक शिक्षण म्हणजेच आठवीत गेल्यानंतर सातवीत गेल्यानंतर तिला मिळतील आठ हजार रुपये. त्यानंतर जसं जसं तिचं उच्च शिक्षण होईल, जसं ती वर्ग अकरावीमध्ये प्रवेश करेल त्याही वेळेस तिला आर्थिक मदत म्हणून आठ हजार रुपये हे तिच्या खात्यावरती जमा केले जातील. आणि सर्वात शेवटचा टप्पा म्हणजेच वय अठरा. मुलीचं वय जर अठरा झाला असेल आणि तिचं विवाह झालेला नसावा ही एक शर्त आहे, अट आहे. आणि जर तिचा विवाह झाला नसेल आणि वय अठरा झाला असेल तर तिला तब्बल पंच्याहत्तर हजार रुपये हे खात्यावरती जमा होतात. अशा प्रकारे पाच हजार जन्मल्यानंतर पहिलीत गेल्यानंतर सहा हजार, सातवीत गेल्यानंतर आठ हजार, नंतर नववी दहावीत गेल्यानंतर आठ हजार, एकूण सव्वीस हजार व अठराव्या वर्षात पंच्याहत्तर हजार, एकूण एक लाख एक हजार रुपये अशी ही लेक लाडकी स्कीमचे लाभ असणार आहे. मग आता आपण पाहूया की या योजनेसाठी अटी व शर्ती काय आहेत. सर्वप्रथम अट अशी आहे की पालकांचं कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया होणं गरजेचं आहे. जर तुम्हाला या योजनेमधनं पार्ट भाग घ्यायचा असेल तर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया असणं गरजेचं आहे. त्यासोबतच दुसरी अट म्हणजेच तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बळ म्हणजेच तुमच्याकडं पिवळं किंवा केशरी राशन कार्ड धारक तुम्ही असणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची अट म्हणजे अंतिम टप्प्यामध्येच म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षात तिचा विवाह झालेला नसावा. जर या तीन गोष्टीची पूर्तता होत असेल तर तुम्हाला एक लाख एक हजार रुपये मिळतील. आता आपण पाहूया की या योजनेसाठी लाभार्थ्याला कागदपत्रे कोणकोणते जमा जमा करायचे. सर्वप्रथम कागदपत्रामध्ये जन्मलेल्या मुलीचा जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे. आईचं आधार कार्ड आहे, आईचं किंवा वडिलांचं तुम्हाला बँकेचं पासबुक असणं गरजेचं आहे. त्या बँकेच्या पासबुकला डी बी टी मार्फत पैसे जमा होणार आहेत. त्यासोबतच तुमचं राशन कार्ड असणं गरजेचं आहे, म्हणजे पिवळं आणि केशरी राशन कार्ड असणं गरजेचं आहे. त्यासोबतच उत्पन्नाचा दाखला म्हणजेच आर्थिक तुमचं वार्षिक उत्पन्न जे असेल ते तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. आणखीन एक म्हणजेच कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणपत्र, ज्या कुठल्याही दवाखान्यात तुमचं कुटुंब नियोजनची शस्त्रक्रिया झाली असेल त्याचं प्रमाणपत्र हे तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर ही होते कागदपत्राची यादी. या कागदपत्राची यादी तुम्हाला अर्ज कुण्या ठिकाणी करायचा आहे हे आपण समजून घेऊया. अर्जाची प्रणाली अद्याप ही ऑनलाईन सिस्टम न न होता ऑफलाईन पद्धतीने सुरू आहे. तर यासाठी ही दिलेली यादीचे कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहेत अंगणवाडी सेविकेकडं. अंगणवाडी सेविका किंवा मग अंगणवाडी मदतनीस यांच्याकडं तुम्हाला या कागदपत्राची पूर्तता करायची आहे आणि या कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला लाभ हा भेटणं सुरुवात होईल. लाभ भेटण्यासाठी तुमचं खातं जे आहे ते डी बी टी मार्फत संलग्न असणं गरजेचं आहे. जे खातं तुम्ही देताय ते डी बी टी खातं असणं गरजेचं आहे. जे ही होती माहिती लेक लाडकी योजनेबद्दल. तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न नक्की विचारा. ज्या कुणाला तुम्हाला लाभार्थी असाल तर त्यांच्याशी ह्या व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून त्या माता भगिनींचीही मदत होईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.